ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. नमस्कार प्रिय भाविक भक्तांनो, आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन. संत योगी आणि अद्भुत चमत्कारांचे मूर्तिमंत स्वरूप असलेला गजानन महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला भक्तीचा आणि साधनेचा तसेच सेवाभावाचा मार्ग दाखवला. शेगावच्या या दिव्य संताने अनंत चमत्कारांनी भक्तांना विस्मयचकित केले. त्यांचे अनुग्रह प्राप्त झालेले असंख्य भक्तांच्या जीवनात बदल घडले. आज आपण जाणून घेऊ गजानन महाराजांचे काही अद्भुत आणि अलौकिक चमत्कार, जे त्यांची महानता आणि भक्तावरील कृपा स्पष्ट करतात. शेगावातील गजानन महाराजांनी अनेक लीला घडवून आणल्या. कधी कोणाचा अहंकार नष्ट केला तर प्रेमाने जनावराला आपल्या वशमध्ये केले, भक्तांचे दुःख दूर केले, भक्तास पांडुरंगाचे दर्शन घडवले तर भक्तांना मरणोन्मुख स्थितीतून बाहेर काढले. अशा प्रकारे महाराजांनी अनेक चमत्कार केले. चला तर मग महाराजांच्या काही केलेल्या चमत्काराविषयी जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर गजानन महाराजांनी बार्शी टाकळी येथे महादेवांच्या देवळात कीर्तन करीत असताना टाकळीकरांच्या बेफाम घोड्याला शांत केले. दुसरा चमक चमत्कार, पितांबराने महाराजांच्या आज्ञेवरून गढूळ असलेले ओढ्याचे पाणी तुंबा भरून आणल्यावर स्वच्छ झाले. जानकीराम सोनाराकडून चिलीम पेटवण्यासाठी विस्तवाची मागणी केल्यावर सोनाराने नकार दिल्यावर विना विस्तवाची चिलम पेटवली. गजानन महाराजांनी जानकीराम सोनाराकडे आलेल्या पाहुण्याच्या ताटात चिंचवणीत आळ्या आढळल्याने अतिथी जेवणावरून उठून गेले. महाराजांना विस्तव न दिल्याने हा प्रकार घडलेला समजताच सोनाराने महाराजांची क्षमा मागितल्यावर त्याच क्षणी आळ्या नाहीशा झाल्या. त्याच्यानंतर भास्कर पाटलांची कोरडी विहीर पाण्याने तुडुंब भरली. बंकटलालाच्या कणसीच्या मळ्यात पेटवलेल्या अग्नीमुळे मधमाशा सगळ्यांना चावल्या, पण महाराजांना काही इजा झाली नाही. त्यानंतर हा चमत्कार, श्रेष्ठ कुस्तीगिरी श्री हरी पाटलांच्या शक्तीचे गर्भहरण महाराजांनी केले. त्यानंतरचा चमत्कार, पाटलांच्या मुलांनी महाराजांच्या पाठीवर ऊस मारल्यावर महाराजांनी हाताने ऊसाचा रस काढून सर्वांना प्यायला दिला. त्यानंतरचा चमत्कार, संतती नसणाऱ्या खंडू पाटलाला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. नंतर जानरावांचा आजार महाराजांचे तीर्थ ग्रहण करून बरा झाला. त्यानंतरचा चमत्कार, कारंजाचा लक्ष्मण घुडे यांचा आजार देखील महाराजांनी दिलेल्या आंब्याला खाऊन बरा झाला.
त्यानंतरचा चमत्कार, प्लेगचा असाध्य रोगाने आजारी असलेला पुंडलिक भोकरेंच्या काखेत महाराजांचा अंगठा लागताच आरोग्यात सुधारणा झाली. पुंडलिक यांना आपल्या पादुका दिल्या. त्यानंतरचा चमत्कार, बाळापूरचे समर्थ रामदासाचे भक्त बाळाकृष्ण आणि पुतळाबाईंना श्रींनी समर्थाच्या रूपात दर्शन दिले. त्यानंतर अमरावतीच्या गणेश अप्पांना घरी जाऊन भेट दिली. पंढरपुरात महाराज असताना बापूराव काळे नावाच्या भक्ताला महाराजांनी प्रत्यक्ष विठोबाचे दर्शन घडवून दिले. त्यानंतरचा चमत्कार, नर्मदेचे जल प्रवासात नावेत पाणी शिरल्यावर नर्मदेने कोळणीचे रूप घेऊन नाव नदीकाठी लावली आणि प्रवाशांना वाचवले. त्यानंतरचा चमत्कार, बंडू तात्याला आत्महत्या करण्यापासून परावृत्त केले. सुखलालाच्या द्वाडगाईला शांत केले. ब्रह्मगिरीचे गर्भहरण केले. लोकमान्य यांना तुरुंगवास होण्याचे भाकीत सांगितले. मथुर बाबूंना शिव आणि श्रीरामकृष्ण असे रूप दर्शनास आले. गंगा भारतीच्या सर्व अंगावर आलेला कुष्ठरोग महाराजांच्या कृपेने नाहीसा हो झाला. या व्यतिरिक्त महाराजांनी मृत कुत्र्याला जिवंत केले. स्त्रियांच्या डब्यातून रेल्वेचा प्रवास करण्यासारख्या लीला केल्या. गणी गणगण गणात बोते हे भजन ते म्हणायचे, त्यामुळे लोक त्यांना गजानन महाराज संबोधित करायचे. दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी महाराज शेगावातच समाधिस्थ झाले. तर गजानन महाराजांचे चमत्कार आणि लीला प्रत्यक्ष भक्तांनी बघितले आहे. आजही मितीला त्याचा अनुभव येत आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.